नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, गुरुपुष्यामृत योग येत आहे आणि तो आहे 22 फेब्रुवारीला. या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. आता गुरुपुष्यामृत योगाचं किती काय महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि हा गुरुपुष्यामृत योग माघ महिन्यातील योग आहे. तर या दिवशी आपल्याला काही करता आले नाही तर या काही चुका आहेत त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे, ते देखील आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, मंगल कलश आपल्या देवघरामध्ये असला तरी देखील तुम्ही दुसरा मंगल कलश या एका दिवसासाठी आपल्याला या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आता तो कसा स्थापन करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, वर्षभरात खूप शुभ योग आणि तिथी येतात, त्यापैकीच एक म्हणजे गुरुपुष्यामृत योग. पंचांगानुसार या योगाचे विशेष महत्त्व आहे आणि या योगावर शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी सोने, जसं की सोनं खरेदी करणं असो, घर खरेदी करणं असो, यासाठी हा योग अत्यंत शुभ योग मानला जातो. तर बघा, आता माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग आहे 22 फेब्रुवारीला सकाळी हा योग सुरू होणार आहे सकाळी 6:48 आणि संपणार आहे दुपारी 4:43. या काळामध्ये अत्यंत शुभ योग आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. तर बघा, या वेळेमध्ये तुम्ही नवीन वस्तूची खरेदी करू शकता, नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. या वेळेत जास्तीत जास्त भगवान विष्णू व माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची असते. जेव्हा आपण या वेळेमध्ये त्यांची सेवा उपासना करतो तर त्याचं 100 पटीने जास्त फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून या योगामध्ये म्हणजे ही जी वेळ आहे सकाळी 6:48 ते दुपारी 4:43 या वेळेमध्ये आपण जितकी सेवा करू त्याचं फळ हे तुम्हाला 100 पटीने मिळत असतं. त्याचप्रमाणे बघा, जर आपल्याच्याने या गोष्टी करणं शक्य नाही झाल्या, सेवा करणं उपासना करणं नाही शक्य झाली तर या दिवशी म्हणजे या दिवसामध्ये पूर्ण दिवसभर किंवा या वेळेमध्ये तरी आपल्याला आपल्या कुलदेवतेचं, आपल्या इष्टदेवतेचं होईल तितकं नामस्मरण करत राहायचं आहे. बघा, आपण जी काही कामं करतो दिवसभरामध्ये आपल्याला वेळ देणं शक्य होत नाही, तर काम करत करत आपण नामस्मरण करत राहायचं आहे. तेव्हा त्याचं सुद्धा तुम्हाला याचं नक्कीच तुम्हाला फळ हे मिळतच असतं. आता बघा, या दिवशी आपल्याला मंगल कलश स्थापन करायचा आहे, लक्ष्मी मंगल कलश. तर तो कसा करायचा हे आपण पाहूया. बघा, जर तुमच्या घरामध्ये पहिला मंगल कलश असेल, देवघरामध्ये आपण मंगल कलशाची स्थापना करतच असतो, जरी तुमच्याकडे असेल तरी या एका दिवसासाठी तरी तुम्हाला दुसरा मंगल कलश स्थापन करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये मंगल कलश स्थापन केलेला नसेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी मंगल कलशाची स्थापना करायची आहे.
तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, एका पाटावर आपल्याला कपडा अंथरवायचा आहे. त्याच्यासमोर आपल्याला सर्वात अगोदर रांगोळी काढून घ्यायची आणि दिवा लावायचा आहे. कुठलीही सेवा करत असताना आपण अग्निदेवतेच्या साक्षीने ती करत असतो, म्हणून आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपतीची स्थापना करायची. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आणि नंतर तांदळावर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची, त्यांची पंचोपचारे पूजा करायची. नंतर एका तांब्याच्या तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या तांब्याला खालून वरपर्यंत आपल्याला 5 रेषा ओढून घ्यायच्या आहेत हळदी कुंकवाच्या. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वा, फूल, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी हे टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यावर आपल्याला 5 नागवेलीची पानं किंवा तुम्ही आंब्याची पानंसुद्धा लावू शकता. हे लावल्याच्या नंतर त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना शेंडी वर येईल अशा प्रकारे आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर जो कलश आहे, कलशाच्या गळ्याला आपल्याला पंचरंगी धागा मिळतो, तो आपल्याला त्या गळ्याला बांधायचा आहे. अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि हा मंगल कलश आपल्याला त्या पाटावर ठेवायचा आहे. खाली तांदळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू टाकून हा मंगल कलश आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. आणि हा स्थापन केल्याच्या नंतर या मंगल कलशाच्या समोर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम किंवा स्त्री सूक्ताचं आपल्याला पठण करायचं आहे किंवा दोन्हीही तुम्ही पठण करू शकता. बघा, शक्य झाल्यास 16 वेळेस श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. बघा, त्याचबरोबर आपल्याला याच्यासमोर लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ घ्यायची आहे. नाही शक्य झालं तर 16 वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र शक्य झाल्यास एक माळ, नाही तर 16 वेळेस म्हणायचं आहे. त्याचबरोबर कुबेर मंत्र सुद्धा आपल्याला शक्य झाल्यास एक माळ, नाही शक्य तर 16 वेळेस तरी आपल्याला हे म्हणायचे आहे. तर बघा, हे आपल्याला पठण करायचं आहे. श्रीसूक्त, विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र किंवा या ज्या 3 माळी सांगितलेल्या आहेत, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, कुबेर मंत्र आणि आपले गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ आपल्याला आवर्जून या दिवशी ही सेवा आपल्याला या मंगल कलशाच्या समोर करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहत असते आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावर राहत असतो. त्यामुळे ही सेवा आपल्याला एकच दिवस करायची आहे, आवर्जून आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, आता ही जी सेवा आहे ही सेवा प्रत्येकालाच करणं होते असं नाही. बघा, तुमच्याच्याने शक्य झाली तर आवर्जून ही सेवा करा, पण नाही शक्य झाली तर आपल्याला या दिवशी हा नुसता हा मंगल कलश तरी आपल्याला स्थापन करायचा आहे. आता बघा, हा जो मंगल कलश आहे, जर तुमच्या घरामध्ये मंगल कलश नसेल तर हाच मंगल कलश तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर म्हणजे देवाच्या उजव्या बाजूला आपल्या डाव्या बाजूला स्थापन करू शकता. पण जर पहिला तुमच्याकडे असेल तर हा जो मंगल कलश आहे याची दुसऱ्या दिवशी तुम्ही हा मंगल कलश उचलू शकता. याच्यातलं पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडामध्ये टाकू शकता आणि जे बाकीचं साहित्य आहे ते आपण पुढच्या पूजेमध्ये सुद्धा वापरू शकतो. तर अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आता बघा, ज्यांना शक्य होईल त्यांनी या सेवा आवर्जून करायच्या आहेत, पण नाही शक्य झालं तर काहीही आपल्याच्याने करणं शक्य नाही तर या चुका आहेत त्या तरी आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. आता कुठल्या आहेत बघा, या दिवशी आपल्याला वाईट बोलायचं नाहीये, खोटं आपल्याला या दिवशी बोलायचं नाहीये. त्याचबरोबर कुणाची निंदा नालस्ती या दिवशी चुकूनही करायची नाही. त्याचबरोबर कुणाला शिवीगाळ करायची नाही, कोणासोबत भांडणं चुकूनही या दिवशी करायचे नाही. या दिवशी या गुरुपुष्यामृत योगावर लग्न करू नये. त्याचबरोबर या दिवशी सोनं खरेदी करतो आपण, पण या दिवशी सोनं चुकूनही नवीन सोनं आपल्याला धारण करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी पैसे, आपल्या घरातील पैसे कुणालाही देऊ नये असं म्हटलं जातं, म्हणून या चुका आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. तर ही छोटीशी माहिती होती गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काय करावं, मंगल कलश कसा स्थापन करावा, कुठल्या गोष्टी आहेत ज्या करू नये, या मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.